Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
समाजवादी प्रबोधनी येथील रस्ता कामास शिवसेना जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांच्या हस्ते शुभारंभ. रवी रजपुते यांच्या प्रयत्नास यश. इचलकरंजी येथील समाजवादी प्रबोधनी भागात सुमारे वीस लाख रुपये खर्चाच्या हॉटमिक्स रस्त्याच्या कामास शिवसेना जिल्हाध्यक्ष रविंद्र माने व प्रकाश मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रारंभ झाला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते व विलास गाताडे यावेळी अध्यक्षस्थानी होते. येत्या आठवड्यात हॉटमिक्स रस्त्याचे हे काम पूर्ण होणार आहे. खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाशराव आवाडे व माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या प्रयत्नामुळे आणि रवी रजपुते यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे या रस्त्यासाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. काल या भागात रवी रजपुते सोशल फाउंडेशनतर्फे हा रस्ता साफ करून घेण्यात आला होता. तर आज शिवसेना जिल्हाध्यक्ष रविंद्र माने व प्रकाश मोरे यांच्या हस्ते या रस्त्याच्या हॉटमिक्स कामास प्रत्यक्ष प्रारंभ झाला. यामुळे या भागातील सगळे नागरिक, दुकानदार, व्यापारी आदींतून समाधानाचे वातावरण पसरले आहे. यावेळी रवी रजपुते म्हणाले, प्रभाग क्रमांक बारामध्ये विविध नागरी विकासासाठी सुमारे एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजुरीसाठी प्रयत्न केला आहे. नगरोत्थान व दलित वस्ती योजनेतून हा निधी मंजूर झाला आहे. सत्ता आणि पदावर नसताना मी प्रभाग क्रमांक बारा मधील तमाम जनतेसाठी ही विकास कामे केली आहे. यापुढेही करत राहणार असल्याचे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी स्पष्ट केले. यावेळी अमित गाताडे, प्रमोद महाजन, सचिन कुचीकर, राकेश काळे, सरदार मुजावर, शिवा रोकडे कुर्डे, विजय रेडेकर, सुरेश हवळ, शिवनगी साहेब, विकास मोरे, बाळू तिवारी, किरण पवार, केस्तीकर शिरढोणे, खोंद्रे, किरण स्वामी, रोहित रवी रजपुते, युवराज केरले, अरुण मस्कर, अशू माने, रोहन रोडे, ओमकार कांबळे, जयवंत चव्हाण आदी प्रमुख उपस्थित होते.
खरं तर निधी कसा आणावा, पालकमंत्री कुणी असू दे, सरकार कुणाचंही असू दे, निधी कसा आणावा याचं सगळ्यात मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रवीसाहेब रजपुते आहेत असं म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत यांची एकही पोस्ट पडली नाही आणि भागातलं काय काम झालेलं पोस्ट पडली नाही असा एकही दिवस नाही. खरोखरच या इथे इचल इचलकरंजीच्या पंचक्रोशीत आणि या आपल्या भागात खरोखरच तुम्हाला एक चांगला म्हणजे चांगला प्रतिनिधी मिळाला आहे याबद्दल काही शंका नाही. आणि त्यांनी काम एवढं केलंय की आता काही ठिकाणी रस्ते व्हायचे, तिथं उंबऱ्याच्या वर रस्ता चाललाय, म्हणजे त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना मिळालेली आहे. इथून पुढच्या काळात रवीसाहेब आता तुमच्यावर जबाबदारी इचलकरंजी शहराच्या आणि महानगरपालिकेच्या शिवसेनेची पण आहे, त्यामुळे काही भागात तुम्हाला दुसरीकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे. त्यामुळं सगळाच निधी तुमच्या भागात घेऊ घेऊ नका. त्यामुळं इथून पुढच्या काळात जिथं जिथं काही सहकार्य लागेल, मला वाटतंय दोन अडीच कोटीच्या निधी आपण I C H U centre म्हणजे आर सी एस सेंटर पण तिथं तयार केलं आहे. सगळ्या प्र प्रभागात काम करण्याचं काम रजपुते साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. इथून पुढच्या काळात एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, या विभागाचे आमदार राहुल आवाडे साहेब असतील आणि आमचे नेते खासदार धैर्यशील मानेदादा असतील, यांच्या सहकार्यातून जास्तीत जास्त निधी देण्याचं आश्वासन या निमित्तानं मी आपल्याला करतो. आणि मला निधी दिल्यानंतर निधीचं आपण या ठिकाणी सत्काराला बोलला त्याबद्दल सगळ्याच ज्येष्ठ लोकांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.